ठाणे पोलीस आयुक्तला अंमली पदार्थ विरोधी पथक आणि मानस केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी एक सव्वीस जून रोजी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबवण्यात आले शासकीय विश्रामगृह येथून सहाय्यक पोलीस आयुक्त विनय गोरपडे यांनी हिरभा झेंडा फडकवून या जनजागृती रॅलीची सुरुवात केली तसेच ही रॅली कोटनाका मार्केट परिसरातून तलावपली येथून सेंट जॉन प्रांगणामध्ये या रॅलीचा समारोप संपन्न झाला यावेळी सेंट जॉन श्रायतील व शेठ एन के टी जी एन के टी कॉलेजचे मधील विद्यार्थ्यांनी देखील उत्स्फूर्ताचा प्रतिसाद दिला या मुलांनी हम सबका एक ही नारा नशामुक्त हो देश हमारा असा नारा देत नागरिकांमध्ये अंमली पदार्थासंदर्भात जनजागृती केली सध्या प्रामुख्याने युवा पिढी या अंमली पदार्थांच्या विळख्यात लवकरात सध्या प्रामुख्याने युवा पिढी या अंमली पदार्थांच्या विळख्यात लवकर सापडत आहे या यु युवा पिढीला अंमली पदार्थापासून प्रवृत्त करण्यासाठी पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांच्या संकल्पनेतून ही अंमली पदार्थ विरोधी रॅली काढण्यात आली होती या अभियानामार्फत नागरिकांना अंमली पदार्थांमुळे होणाऱ्या संदर्भात जनजागृती करण्यात आली या जनजागृतीच्या माध्यमातून जास्त जास्त युवा पिढीला त्यांच्यापासून कसं प्रवृत्त करता येईल यासाठी हा प्रयत्न असल्याचं या जनजागृतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवा पिढीला अंमली पदार्थांपासून कसे दूर ठेवता येईल हा प्रयत्न असल्याचं यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त विनय घोरपडे यांनी सांगितले आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थाविरोधी दिन आहे प्रामुख्याने युवा पिढी या अंमली पदार्थाच्या वेठ्यामध्ये लवकर सापडते तर युवा पिढीला अंमली पदार्थांपासून परावृत्त करण्यासाठी मान्य पोलीस आयुक्त श्री आशुषो आशुतोष डुमरे यांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून ही अंमली विरोधी रॅली आम्ही काढलेली आहे यामुळे मुलांमध्ये युवकांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये अंमली संबंधी त्यांच्या दुष्परिणासंबंधी जागरूकता निर्माण होऊन जास्तीत जास्त युवा पिढीला त्याच्यापासून कसं परावृत्त करण्यात येईल त्यासंबंधी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे तर मुलांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आज सगळे एन एस एस व्हॉलेंटिअरनी रॅलीमध्ये स्वतःचा भाग दिला कारण की आज आहे इंटरनॅशनल अँटी ड्रग्ज डे आणि जसं की वाढ जसं की वाढत्या दिवसामध्ये ड्रग्जचा सप्लाय तसा वाढतो आहे आणि युवकचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे सगळीकडे क्राईमचा माहोल पसरलेला आहे तर आ, आमची आमचा आमचा हे आहे की मोटिव आहे की आम्हाला सगळ्यांकडून सगळ्यांना जागृती द्यायची की हे सगळं पुढे जाऊन तुम्हाला खूप जास्त हर्ट करणार आहे तर त्यापेक्षा तुम्ही नवीन स्टेजवरच तुम्ही थोडंसं डेव्हलप व्हा आणि नशामुक्त व्हा कारण की नशामुक्त झाल्यानंतरच आपल्या देशाचा सम्मान वाढेल आणि कल्याण होईल